Raigad Times Maharashtra news digital मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. नवी मुंबईमधील खारघरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून दारूबंदी होती. अचानक काही वर्षापासून दारूला जा लिकर झोन म्हणून परवानगी मिळाल्यानंतर नागरिकांमध्ये असंतोष तयार झालेला आहे. अगदी त्याच अनुषंगाने संघर्ष समितीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी खारघर सारख्या शहरामध्ये दारू मुक्तता व्हावी या अनुषंगाने आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये सामान्य नागरिकांसोबतच अनेक दिग्गज राजकीय नेते, सर्व पक्षातील नेत्यांनी हजेरी लावली. यामध्ये सर्व पक्षीय नेत्यांनी हजेरी लावल्यानंतर मात्र आगामी निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि नव नगरसेवकाच्या या निवडणुकीच्या सोबतच भाजप सध्याचे स्थानिक आमदार या ठिकाणी प्रशांत ठाकूर या उपस्थित होते व सोबतच त्यांचे बारा नगरसेवक देखील या ठिकाणी या आंदोलनात उपस्थित होते. परंतु सर्वपक्षीय नेत्यांनी देखील सर्वपक्षीय नेत्यांनी देखील या कार्यक्रम या मोर्चामध्ये उपस्थिती लावल्यानंतर आता नेमकं या सगळ्या मोर्चाचं स्वरूप कसं असणार होतं आणि आता तरी नेमकं खारघरवासियांना दारूबंदी संदर्भात न्याय मिळेल का, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. संघर्ष समितीच्या गेल्या अनेक दिवसापासूनच्या वाटचालीमुळे आज नागरिकांना या ठिकाणी कुठेतरी दिलासा मिळतोय का, कारण की काल झालेल्या या कारवाईनंतर आता नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे का, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि अगदी त्याच अनुषंगाने नवी मुंबईमधील महापालिकेमध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये देखील या ठिकाणचे स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर आहेत, यांच्या परवानगीशिवाय पाणी हलत नाही असा नागरिकांचा आरोप होता. आणि याच अनुषंगाने पाहायला गेलं तर इथे बार, वाईन शॉप या सगळ्यांना परवानगी कशी मिळते हा मोठा प्रश्न उभा होता. या सगळ्या याच्यामध्ये विरोधी पक्ष आणि पक्ष समोर आल्यानंतर मोठी शाब्दिक धडाकेबाजी, शाब्दिक चकमक या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. या अनुषंगाने आपण महाराष्ट्र छत्तीसच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींवर नजर टाकणार आहोत. नवी मुंबईतील खारघरमध्ये एवढं सगळं होऊन देखील आता दारूबंदी होते का, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रशासनाला जाणीवपूर्वक निवेदन देऊन देखील प्रशासनाने आंदोलनाचं स्वरूप का यावं लागतं अशा अनेक प्रश्नांना आपण नजर टाकणार आहोत. पाहूया संदर्भात नेमका विविध सामाजिक पक्षातल्या नेत्यांनी आपली भूमिका काय काय मांडलेली आहे. नवी मुंबईमधील खारघरमधील हा सर्व प्रकार असून दारूबंदीवर नागरिकांसमवेत सर्व पक्षीय नेत्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. सोबतच लोकशाहीचा कसा विजय होतो हे या व्हिडिओमध्ये मात्र दिसून आलंय. दारूबंदीवर खारघरवासियांचा विरोध कायमच राहिला. पाहूया संदर्भात.
सर, आम्ही उपोषणासाठी जागा मागितली, हे सांगतात की ते आमच्या अखत्यारीत नाहीये. आम्हाला सिडकोचे आमच्या कार्यकर्त्यांना आठ दिवस फिरावं लागलं. महानगरपालिका कॉपरेट करत नाही. महानगरपालिकेचे अधिकारी म्हणतात हे आमच्या ताब्यात नाहीये. सिडकोच्या अधिकाऱ्यांनी जेव्हा शोधून दिला मॅप आणि ही तुमच्याच अखत्यारीतली जागा आहे ब्युटीफुलच्या समोरची, तेव्हा मग त्यांनी आम्हाला परवानगी दिली की खारघरचे लोक हे रस्त्यावर उतरत नाही. खारघरच्या लोकांबद्दल खारघर पोलिसांनी जो अहवाल दिलेला आहे हे खारघर पोलिसांनी जो अहवाल दिलेला आहे तो हायपोथेटिकल आहे, पण हा जो बॅनर खाली पडला तो परमनंट पडायला पाहिजे. हा हा जो बॅनर खाली आला तो परमनंट कशा माध्यमातून होईल? तर आमदार साहेबांच्या माध्यमातून होईल. आणि आमदार साहेबांनी जर आपला प्रश्न विधानसभेमध्ये जर मांडून ठेवला आणि सीएम साहेबांना रिक्वेस्ट केली तर आपला खारघर निश्चित कायमस्वरूपी दारूमुक्त होईल. पंचवीस वर्षाचा जो आपला लढा आहे तो पूर्णत्वास येईल. तुम्ही आमदार साहेबांना रिक्वेस्ट करतो याच्याबद्दल आपण या पावसाळ्या अधिवेशनामध्ये प्रश्न मांडावा आणि खारघरच्या वासियांचा हा जी काही जी मागणी आहे पंचवीस वर्षापासूनची ती पूर्णत्वास येईल. धन्यवाद. दुसरे माननीय मोहन म्हात्रेजी त्यांनी त्यावेळेला त्या वाईन शॉप संदर्भात प्रश्न मांडला. तिसरं सगळ्यात महत्वाचं जे आपण योगदान दिलं त्यावेळेला ते बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, ते लोकांना माहिती व्हावं म्हणून मी माईक हातात घेतलाय की खारघरमध्ये जो वाईन शॉप चालू झाला त्याच्याबद्दल संघर्षाने खूप मोठे रॅली काढली, मोर्चा काढला, बंद केला. पण त्याच्याबरोबरीला प्रशासकीय लेवलवर जे काम होतं ते ज्यांनी केलं ते बाळा पाटील साहेब इथे आहेत. तर आज आपण जे अनुभवतोय ते फक्त त्यांच्या प्रशासकीय ठरावावर. मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय की आपल्याला तात्पुरती बंदी नकोय, आपल्याला परमनंट बंदी पाहिजे आणि परमनंट बंदी शासकीय आणि प्रशासकीय लेवलवरच होते. तात्पुरते शटर्स खाली करून होत नाही. आपल्याला कायमस्वरूपी बंदी पाहिजे आणि ते कायमस्वरूपी श्याम वाईन्सला बंद करायचं काम जर कोणी केलं तर त्यावेळेला सन्माननीय बाळा पाटील साहेब जिल्हा कमिटीवर होते आणि जिल्हा कमिटीच्या माध्यमातून त्यांनी त्यावेळेला त्या वाईन शॉपच्या संदर्भात ठराव जो केलेला होता तो त्यांनी कॅन्सल केला. म्हणूनच आजपर्यंत खारघरमध्ये दारू आली नाही. त्यांचा तीन वर्ष संघर्ष कमिटी लढली आहे. तुम्हाला लोकांना कदाचित माहिती नसेल, रॉयल तुलिप तुम्ही फाईव्ह स्टार म्हणून त्यांनी अप्लाय केलं. तीन वर्ष संघर्ष कमिटीने त्याला लायसन्स मिळू दिला नाही. जिल्हा कमिटीच्या माध्यमातून त्याला दोन वेळा रिजेक्ट करण्यात आलं. पोलिसांचा अहवाल आहे की जर लोकांचा विरोध आहे, इथे दारूच्या दुकानांना परवानगी देऊ नये, लोक इथे रस्त्यावर उतरतील, याचा दखल न घेता एक्साईज आयुक्तांनी तुम्ही फाईव्ह स्टार म्हणून त्या हॉटेलला परवानगी दिलेली आहे. साथीवर ते हॉटेल आजपर्यंत फाईव्ह स्टार झालेलं नाहीये. आणि अशा गोष्टींना आपण मागच्या बारा वर्षापासून आम्ही तर म्हणेल आपण पोहोचतो या लोकांना, याच्याबद्दल आपण काहीच नाही करणार का? आपल्याला शांततापूर्ण मार्गाने पण लॉंग टर्म लढा लढायला पाहिजे, परमनंट लढा.
या खारघरमध्ये दारू बंदी होती, कालांतराने इथे वाईन शॉपचं लायसन्स कसं आलं, कुणी दिलं, कुणीही दिलेलं असेल तरीही मी सर्व पक्षीय नेत्यांना विनंती करतो का आंदोलनात फोटो काढण्यासाठी येऊ नका. फोटो काढले, स्टेटस ठेवले, फेसबुक स्टोरीला टाकले, आम्ही दारूच्या विरोधात आहोत, नुसता दिखावा करू नका. या लोकांच्या खांद्याला खांदा लावून, मांडीला मांडी लावून, हेच नाही या एरियामध्ये कुठलाही वाईन शॉप आहे हे बंद करून यांचं लायसन ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवायचं आहे.
ते परमनंट होईल. आमच्या आमदार साहेबांना ही रिक्वेस्ट आहे की या पावसाळी अधिवेशनात त्यांच्या माध्यमातून हा लढा दाखवला जाईल. आणि एक्साईज डिपार्टमेंटचं जे म्हणणं आहे की खारघरचे लोक हे रस्त्यावर उतरत नाही, खारघरच्या लोकांबद्दल खारघर पोलिसांनी जो अहवाल दिलेला आहे हे खारघर पोलिसांनी जो अहवाल दिलेला आहे तो हायपोथेटिकल आहे, पण हा जो बॅनर खाली पडला तो परमनंट पडायला पाहिजे. हा आज आज शहा आर्केड इथे जमलेल्या सर्व उपस्थित नागरिकांना आणि विविध पक्षाच्या प्रतिनिधींना आम्ही आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिनंदन करतो की त्यांनी हा जो मुद्दा आज उचलून ठेवलेला आहे. आज आपल्या इथे आमदार साहेबांच्या नेतृत्वाच्या अंतर्गत सर्व पक्षीय लोक आलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आजपर्यंत राजकारणामध्ये बघितलं असेल, वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे मुद्दे असतात, पण खारघरची दारूबंदी आणि खारघरची दारूमुक्ती हा असा आपला विषय आहे. आणि आज सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाच्या अंतर्गत आज सर्व पक्षीय म्हणजे बीजेपी असू दे, शेका पक्ष असू दे, मनसे असू दे, शिवसेना शिवसेना असू दे, सर्व पक्षांचे पदाधिकारी इथे आलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात पहिले त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे, जोरात टाळ्या. काँग्रेस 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 काँग्रेस. भारत माता की, भारत माता की. संघर्ष समितीचा, संघर्ष समितीचा, संघर्ष समितीचा. सन्मान्य सर्वजण, संघर्ष हा आपला खारघरमध्ये दारूबंदीसाठी चालू झालेला दोन हजार दोन पासूनचा लढा आहे. हे आपलं पाचवं आंदोलन आहे जे जानेवारी पासून सुरू झालेलं आहे आणि आजपर्यंत सर्व आंदोलन आपण कायदेशीररित्या आणि आपल्याला कायद्याने जे अधिकार दिले त्या मार्गातूनच केलेले आहे. आज इथे माननीय आमदार, आपले आमदार ज्यांनी विधानसभेमध्ये दोन वेळा प्रश्न मांडला होता, दोन हजार एकोणावीस मध्ये आणि दोन हजार बावीस मध्ये, दोन्ही वेळेला खारघरला दारूबंदी करण्यासंदर्भात माननीय आमदार साहेबांनी प्रश्न मांडला होता आणि त्यालाच धरून आता परत या पावसाळी अधिवेशनात आपला प्रश्न त्यांनी लावून धरावा आणि खारघरला तात्पुरतं दारूबंदी नकोय. एखादं दुकान बंद करणं, एखादा बिअर बार तात्पुरता बंद करणं, शटर बंद करणं हे आमचं एम नाहीये. आम्हाला खारघरला ज्या कॉन्स्टिट्यूशनने आम्हाला अधिकार दिलेला आहे, ज्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या दारूबंदी कायद्यानुसार आपल्याला जो अधिकार आहे, त्याच्यामुळे वर्धा जिल्हा नाईन्टीन सेव्हन्टी टू मुळे दारूमुक्त झालेला आहे, गडचिरोली जिल्हा नाईन्टीन नाईन्टी टू मुळे दारूमुक्त झालेला आहे. त्या धर्तीवर आपल्याला खारघर दारूमुक्त पाहिजे, जेणेकरून ते परमनंट होईल. आमच्या आमदार साहेबांना ही रिक्वेस्ट आहे की या पावसाळी अधिवेशनात त्यांच्या माध्यमातून हा लढा दाखवला जाईल. आणि एक्साईज डिपार्टमेंटचं जे म्हणणं आहे की खारघरचे लोक हे रस्त्यावर उतरत नाही, खारघरच्या लोकांबद्दल खारघर पोलिसांनी जो अहवाल दिलेला आहे, हे खारघर पोलिसांनी जो अहवाल दिलेला आहे तो हायपोथेटिकल आहे.
हा जो बॅनर खाली आला तो परमनंट कशा माध्यमातून होईल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून होईल. आणि आमदार साहेबांनी जर आपला प्रश्न विधानसभेमध्ये मध्ये मांडून ठेवला आणि सीएम साहेबांना रिक्वेस्ट केली तर आपला खारघर निश्चित कायमस्वरूपी दारूमुक्त होईल. पंचवीस वर्षाचा जो आपला लढा आहे तो पूर्णत्वास येईल. तुम्ही आमदार साहेबांना रिक्वेस्ट करतो याच्याबद्दल आपली या पावसाळ्या अधिवेशनामध्ये प्रश्न मांडावा आणि खारघरच्या वासियांचा हा जी काही जी मागणी आहे पंचवीस वर्षापासूनची ती पूर्णत्वास येईल. धन्यवाद.
थोडी तिथे जागा करा आणि आंदोलनाला सहाय्य करा. सर्वांना विनंती करण्यात येते.
मध्ये दारूबंदीसाठी जे आंदोलन केलेलं आहे, सर्वप्रथम सर्व पक्षीयांच्या वतीने ज्यांनी हे आंदोलन उभं केलेलं आहे त्यांचं मनापासून आभार. कारण आपण जी सुरुवात केलेली आहे हे खारघर म्हणजे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि खारघर वसाहत निर्माण झाल्यापासून या खारघरमध्ये दारूबंदी होती. कालांतराने इथे वाईन शॉपचं लायसन्स कसं आलं, कुणी दिलं, कुणीही दिलेलं असेल तरीही मी सर्व पक्षीय नेत्यांना विनंती करतो का आंदोलनात फोटो काढण्यासाठी येऊ नका. फोटो काढले, स्टेटस ठेवले, फेसबुक स्टोरीला टाकले, आम्ही दारूच्या विरोधात आहोत, नुसता दिखावा करू नका. या लोकांच्या खांद्याला खांदा लावून, मांडीला मांडी लावून, हेच नाही या एरियामध्ये कुठलाही वाईन शॉप आहे हे बंद करून यांचं लायसन्स ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवायचंय. हे राजकीय व्यासपीठ नाही, म्हणून सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना विनंती करतो, आपल्या राजकीय चपला बाजूला ठेवून खारघरच्या चांगल्या भविष्यासाठी आणि हे विद्येचं माहेरघर टिकवण्यासाठी ज्याला कोणाला दारू प्यायची असेल त्यांनी बेलापूरला जावं किंवा पनवेलच्या दुसऱ्या ठिकाणी जावं, पण खारघरमध्ये आम्ही सर्व पक्षीय सर्व रहिवासी हे वाईन शॉप खारघरमध्ये देणार नाही चालू करून. आणि याच्यातही जर पोलीस बलाचा किंवा प्रशासनाने तो चालू केला तर वेळ पडल्यास उग्र आंदोलन करू आणि त्याच्यावरही नाही थांबलो तर सामूहिक आत्मदहन करू, एवढाही आपल्या माध्यमातून इशारा देतो आणि आपण आला सर्वांचे आभार मानतो.
और इसके अलावा भी चार और वाइन शॉप है, वो भी बंद होने चाहिए. हमारा एक का विरोध नहीं है. पूरे खारघर में जितने भी वाइन शॉप है, जितने भी बार्स है, उसका सबका विरोध है और सब बंद होना चाहिए, क्योंकि लॉ एंड ऑर्डर की समस्या कोई एक से नहीं हो रही है, सबसे हो रही है. तो खारघर जो एक एजुकेशन सिटी है, यहाँ पे कम से कम पांच पचास से ज्यादा स्कूल एंड कॉलेजेस है. अगर सोचो इतने बच्चे यहाँ पढ़ने आते हैं, हजारों बच्चे, अगर उनको दारू का और वाइन शॉप का इतना इजीली एक्सेस मिलेगा तो क्या होने वाला है. तो लोगों को ये अंडर ये अंडर इंप्रेशन ना रहे कि हमारा सिर्फ एक वाइन शॉप का विरोध है. हमारा जितने भी खारघर में है, जे जे रसोई है, सेक्टर दस में निरसुख है, सबका विरोध है और सब बंद होना चाहिए.
जानेवारी महिन्यामध्ये प्रथमतः एकत्र बसली होती खारघरला. त्या टायमाला आमच्या संघर्षाचे फक्त सहा लोक होते. त्यानंतर आमची मिटिंग झाली. खारघरला दारू जे जे सर्वला जे परमिशन भेटलं त्याच्यासाठी काय करायचं, आंदोलन करायचं की नाही करायचं, सहा लोकांनी हे आंदोलन जे चालू झालेलं आहे. आणि आम्हाला प्रत्येक वेळोवेळी माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं मार्गदर्शन भेटलेलं आहे. आणि आर्थिक असू द्या, सामाजिक असू द्या, आमच्या प्रत्येक आंदोलनाला, उपोषणाला माननीय प्रशांतदादा ठाकूर, माननीय विक्रांती पाटील आणि माननीय बाळाराम पाटील साहेब सर्वांनी जे सहकार्य दिलेलं आहे त्या सर्वांचे आणि खारघरचे नगरसेवक, बाराही नगरसेवकांचा प्रथमतः मी धन्यवाद देतो, सर्वांचे धन्यवाद देतो की त्यांनी या संघर्षाला खूप जो पाठिंबा दिलेला आहे. हे आज आजचं आंदोलन आहे ते एका दिवसात आंदोलन उभं झालेलं नाही. आम्ही रात्री मेसेज टाकला आणि सकाळी आंदोलन उभं झालं असं नाही. त्याच्यासाठी संघर्षाची टीम गेले सहा महिने अविरत कार्यरत आहे. माननीय जिल्हाधिकारी असू द्या, माननीय राज्य उत्पादन शुल्क असू द्या, माननीय पोलीस स्टेशन असू द्या, सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यामुळे सर्वांनी हे आजचं आंदोलन आहे हे शांततेच्या मार्गाने.